Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वरुड ग्रामस्थ आणि सेट्रीज संस्था यांचा वृक्ष लागवड कार्य कौतुकास्पद, योगेश कदम. मागील काही वर्षापासून सेट्रीज सामाजिक संस्था विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लागवड तसेच वृक्ष संवर्धन कामी शेतकऱ्यांना सहकार्य करत असून ग्रामपंचायत वरुड व सेट्रीज संस्थेच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा 6 अंतर्गत करण्यात आलेल्या महाश्रमदान बांबू लागवड उपक्रम कौतुकास्पद असल्याचं मत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी व्यक्त केलंय. वरुड तालुका खटाव येथील एका क्षेत्रावर सेट्रीज संस्था व ग्रामपंचायत वरुड यांचे संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियान 6 अंतर्गत मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी महाश्रमदान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 1100 बांबू रोपं लावण्यात आली, तर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांच्या नावे ही प्रत्येकी एक वेगवेगळ्या प्रकारचं फळझाड लावण्यात आलं. यावेळी गट विकास अधिकारी योगेश कदम, यशदा संस्था पुणे प्रशिक्षणार्थी अधिकारी सौरभ गावंडे, गंगाधर होवाळे, मनीषा ओमासे, धैर्यशील गवळी, तृप्ती चव्हाण, अनंत पंडित, सोनाली बन्सवाल, विकास कर्डेले, ओंकार गवळी, सुजित शिंदे, आदित्य ठाकरे, विद्या पाटील, विस्तार अधिकारी बोईनवाड, ग्रामसेविका अपूर्वा चव्हाण, जितेंद्र शिंदे, सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी पदाधिकारी, विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सेट्रीज संस्थेचे सर्व पदाधिकारी, भैरवनाथ ट्रस्टचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शालिनीताई पाटील हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी, निसर्गप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन शशिकांत जाधव तर आभार आबा लाड यांनी मानले. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
चव्हाण, ओळख झालीच होती आपली शाळेत आणि ग्रामस्थांना पण बऱ्यापैकी आपल्या भेटीमध्ये ओळख झाली आहे. एवढंच बोलू इच्छिते इथे की इथला जो परिसर, म्हणजे मी तरी शहरी भागातनं आलेली आहे, पण आमच्यापैकी बऱ्याच लोकांना असे पण गावं मिळाले ज्यांना थोडे अर्बन गाव मिळाले, पण हे एकदमच ग्रामीण भागात आल्यानंतर ग्रामीण जीवन कसं असतं हे पाहायला मिळालं. मुळातच महिला बचत गटांच्या मीटिंगमध्ये जे झालं, त्यांनी आपल्या समस्या सांगितल्या किंवा तुमच्यासोबत पण जे बोलणं झालं, तुमच्या एवढे छान हुशार विद्यार्थ्यांची आमचा कनेक्शन आला. मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की आम्हाला या गावात येण्याची संधी मिळाली. मियावाकीसारखा प्रोजेक्ट, जलसंधारणाच्या ज्या योजना इथे शासनाच्या राबवल्या जात आहे व्यवस्थित, लोकांचा सहभाग, हे पाहून सुद्धा खूप छान वाटलं की हे बाकीच्या गावात सुद्धा पुढे जाऊन आम्हाला सगळ्यांना करता येणार आहे. त्या गावांना आम्ही तुमच्या गावाचं उदाहरण देऊ शकतो. काल पण मी बोलले की आपण जर महिला बचत गटांनी पण चांगलं काम केलं तर ते सुद्धा एक चांगलं उदाहरण आपल्या गावाकडनं होऊ शकतं. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. आज 1100 झाडांचं आपण जी बांबू लागवड केली ती सुद्धा एक एकदम स्तुत्य उपक्रम आहे की एवढं झाडं लावतोय आपण, पाण्याची पातळी सुद्धा सर गावाची वाढलेली आहे त्या माध्यमातून. आणि आम्हाला इथे येऊन आमचं जे आदरातिथ्य तुम्ही करताय ते खूपच छान वाटण्यासारखं आहे आम्हाला. आणि इथे येऊन आम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवण्याची जी तुम्ही संधी दिली आहे, सेट्रीज फाउंडेशन, वरुड गावाची ग्रामपंचायत, सरपंच मॅडम, उपसरपंच आणि बाकी सगळे ग्रामस्थ यांना मी मनापासून CPTP 10चे जे प्रशिक्षणार्थी निढळगावचे आणि आम्हाला जे वरुड वासियांनी जे प्रेम दिलं त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद करते सगळ्यांना. धन्यवाद.
त्यांची ओळख आपल्याला असेलच. त्याचबरोबर सेट्रीज फाउंडेशन आहे, ग्रामपंचायत वरुड, सरपंच मॅडम, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, गावातील सोसायटी असेल, भैरवनाथ ट्रस्ट असेल. विशेष म्हणजे सकाळी मला वाटते 9:30 पासून इथे उपस्थित असणारे हे सगळे विद्यार्थी वर्ग, त्यांचे गुरुजन, त्याचबरोबर इतर सर्व आमचे जितूभाऊ आहेत पाणी फाउंडेशनचे, लाड साहेब आहेत, आता बऱ्याच जणांची माझी अजून ओळख नाही, त्या सर्वांना इथे जे आज सकाळपासून किंवा काल आपला निरोप गेल्यापासून जे मेहनत करतायत आणि गेल्या मला वाटते 2007-8 पासूनची किंवा 10 पासूनचं मला वाटते देसाई साहेबांच्या कालावधीपासूनचं हे मियावाकी असेल किंवा त्यांच्या कालावधीत सुरुवात झाली, परंतु त्याला संवर्धन करून आणि त्याला एक वेगळं रूप देण्यासाठी झटणारे आजी माजी सर्व सरपंच असतील, सदस्य असतील, या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो किंवा अभिनंदन व्यक्त करतो. कारण आपण बघतो की वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील किंवा शासकीय कार्यक्रम, हे सगळ्या बऱ्याच गोष्टी होत राहतात, परंतु ते टिकवणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही ते टिकवलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन मी व्यक्त करतो. आणि निश्चितपणे जे तुम्ही ग्वाही दिलेली आहे की आता जरी हे अधिकारी आता ट्रेनिंगमध्ये आहेत, भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग होईल, परंतु निश्चितपणे त्यांच्या आठवणीत राहील असा हा विलेज अटॅचमेंटचा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संमत झाला. त्याच्यामध्ये आमच्या ग्रामसेविका मॅडम आहेत, विस्तार अधिकारी गोईनवाड साहेब आहेत, यांनी सुद्धा एकदा बारीक मायक्रो प्लॅनिंग जे आपण म्हणतो ते करून ही विलेज अटॅचमेंट जी त्यांची आहे ती सक्सेस करण्याचा त्यांच्या परीने आणि आमच्या परीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही गोष्टी कमी जास्त झालेल्या असतील, परंतु निश्चितपणे एक चांगलं देण्याचा आणि चांगला अनुभव तुमच्या पाठीशी देण्याचा आमचा प्रयत्न होता. जिल्हा प्रशासनाच्या वतीने, तालुका प्रशासनाच्या वतीने तो निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे वेगवेगळे अनुभव आपल्याला येत राहतील आणि एका गावामध्ये ग्रामपंचायत, गावातले ग्रामस्थ, सेट्रीज सारखे NGO आणि शासनाचे विविध उपक्रम आहेत, आता पाणी फाउंडेशन म्हणा किंवा समृद्ध गाव स्पर्धा आहे, हे सगळं जर एकत्र आलं तर गावाचा कसा कायापालट होतो. याच्यामध्ये आता बचत गटाच्या महिला पण आमच्या दिसत आहेत, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळी कामं होत असतात आणि हे सगळं आपण तुम्ही अटॅचमेंटमध्ये बघितलेलं आहे. तर पुन्हा एकदा आम्हा सगळ्यांना ही संधी दिली आणि आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करण्याचा योग आम्हाला आला, याबद्दल पुन्हा एकदा सर्व ज्यांनी नियोजन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून सगळ्यांच्या वतीनं, प्रशिक्षणार्थी असतील आणि आमच्या प्रशासनाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रशिक्षणार्थी आणि सर, क्लासरूम अधिकारी सर्वांचं, BDO साहेब आणि सर वरुडगावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सेक्रेटरीची सगळी टीम, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
वरुडगावनं खूप मेहनत घेतली मागच्या 8 वर्षामध्ये. मी प्रत्येक क्षणाचा त्यांचा साक्षीदार आहे. आणि सुरुवातीला खरं तर म्हणजे तुम्ही आता सगळे क्लास वन अधिकारी आहात आणि पुढे जाऊन तुम्हाला तालुका किंवा गावं सांभाळायचे आहेत. तर इथं सुद्धा परिस्थिती अशी काही चांगली नव्हती. म्हणजे गाव वेगळ्या पार्ट्यात विभागलेलं होतं, पण ज्यावेळेला एखाद्या गावचा विकासाचा मुद्दा येतो तेव्हा सगळेजण एकवटून येतात. हा मी गेल्या 8 वर्षापूर्वी इथं आल्यानंतर पहिल्यांदा पाहिलंय. मी पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेच्या निमित्तानं की जितेंद्र शिंदे माझ्यासोबत होते तेव्हा, आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा हे वृक्षारोपण झालं, मियावाकी प्रकार जे जंगल झालं, त्यावेळेला सुद्धा अख्ख्या गावाने एकजुटीनं खूप खूप चांगला सपोर्ट केला. माझी विनंती आपल्या सगळ्यांना अधिकाऱ्यांना ह्या नवीन की तुम्ही जेव्हा गावात जाताल तेव्हा गावची परिस्थिती बऱ्यापैकी अशीच असते. प्रत्येक राजकीय गटात विभागलेलं गाव असताना त्यामुळे गावचा खऱ्या अर्थाने विकास खुंटलेला असतो. तर याला कुठंतरी तुम्ही एका ट्रॅकवर आणण्याचा जो प्रयत्न करावा. कारण मी जेव्हा यशदा म्हणजे ट्रेनिंग गेले 16 वर्ष यशदाचा पॅनलवर ट्रेनर म्हणून आहे. मागच्या महिन्यात मी नरेगा बीडीओ आणि नरेगा डेप्टी कलेक्टरांचं ट्रेनिंग घ्यायला मला ह्याची कलसिटी सरांनी आणि पुसळे सरांनी आणि महाशय यांनी बोलवलं होतं. मी 3 दिवस तिथंच होतो. सगळ्या आम्ही माझ्यासोबत जितेंद्र शिंदे असतात, चैतन्य जोशी पण असतात माझ्यासोबत. आणि सेटरीचं काम करत असताना सुद्धा खूप चांगलं काम आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये उभं करू शकलो आणि चैतन्यानं त्यामध्ये खूप चांगलं लीड पण घेतलं. म्हणजे सुरुवातीला ह्या गावामध्ये मियावाकी प्रकार जंगल करण्यासाठी आम्ही 8-10 प्रकारची गावं निवडली होती, परंतु इथं चांगला सपोर्ट मिळेल असं मला वाटलं आणि मग इथं खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही बघताय मागच्या 4 वर्षामध्ये किती फूट झाडं वाढलेत आणि ह्या गावाने त्याची केअर पण खूप चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. म्हणजे शेट्री संस्थेनं म्हणजे आधी ह्या जलसंधारण पर्यावरणावर काम केलं, कारण शेट्रीचं नावच आहे शेट्रीज एन्व्हायरमेंटल ट्रस्ट, एन्व्हायरमेंटलवर काम करायचं काम करत होतं. परंतु गेल्या 17-18 वर्षामध्ये आता थेट शेतकऱ्यांना डायरेक्टली मदत करायचं काम आम्ही गेले 3 वर्ष करतोय. आणि ते करत असताना फक्त झाडं वाटपाचं आम्ही काम करत नाही, तर पुढचे 3 वर्षे सातत्यानं दर 3 महिने ट्रेनिंग देतो आणि म्हणून आमचा सर्व्हायव्हल रेट खूप चांगला आहे. आणि हे काम आमचं विदर्भामध्ये नरेगाचे जे आता महासंचालक आहेत नंदकुमार सर, त्यांनी बघितलं मागच्या 2 वर्षामध्ये आणि ते खूप चांगलं काम असं वाटलं त्यांना. मग त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली काही गावांमध्ये आणि त्याच वेळेला विदर्भाचे सगळे कलेक्टर, सगळे डेप्टी नरेगा कलेक्टर, सगळे बीडीओ यांची एक मिटिंग घेतली त्या दिवशी आणि त्याच्यावर चर्चा केली की आपण सेट्रीज आणि महाराष्ट्र सरकार एकत्र काम करू शकतो का, तर निश्चितपणे करू शकतो. आणि मग त्यांनी मिटिंग तिसऱ्या दिवशी घेतली आणि आपल्या शेट्री संस्थेसोबत नरेगाचा आणि शासनाचा करार पण केला की सर्व्हायव्हल रेट खूप चांगला आहे. का सर्व्हायव्हल रेट चांगला आहे, तर आपण नरेगातनं फळबागा खूप दिल्या असतील, तुमच्या स्वतःच्या गावात पण असतील कदाचित, परंतु झाडं दिल्यानंतर आपली टीम तिकडे जात नाही कारण बरेच कामं असतात. परंतु शेट्रीची टीम ही दर महिन्याला त्या शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचते आणि त्या झाडाला कीड रोग व्यवस्थापन करायचं असेल तर काय करायला पाहिजे, ओळखायचं कसं कीड रोग आणि त्याच्यावर उपाय काय, ह्या संदर्भात सुद्धा आम्ही प्रशिक्षण दर 3 महिन्याला देत असतो. आणि कदाचित म्हणून सर्व्हायव्हल रेट चांगला राहिला आणि म्हणून नरेगानं आमच्यासोबत करार केला असेल. मग आम्ही झाडं वाटप केल्यानंतर पुढची 3 वर्षे नरेगा त्याला सपोर्ट करते आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साधारण आम्ही ह्या वर्षीचं टार्गेट 30 लाख रोपं लावायचं आहे आणि त्याच्यातून तिसऱ्या वर्षी शेतकऱ्याला उत्पन्न सुरू होईल. आणि त्याबरोबर त्या शेताच्या बांधावर सुद्धा आम्ही टिंबर प्लांट देतो की जे 50 टिंबर प्लांट, त्यामध्ये चंदन, रक्तचंदन, महोगनी किंवा सागवान असतो की जे 15 वर्षानंतर त्या शेतकऱ्याला पैसा मिळवून देतील आणि सलग लागवडीने तिसऱ्या वर्षी पैसा मिळेल. अशा पद्धतीनं शेट्री संस्था अख्ख्या महाराष्ट्राभर काम करते आणि खूप चांगलं काम होतंय. ह्या वर्षी 30 लाख प्लांटेशनचं आमचं टार्गेट आहे. मागच्या वर्षी आम्ही 7 लाख रोपं लावलेत आणि खूप चांगलं काम होतंय. तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची जर आम्हाला साथ मिळाली तर खूप चांगलं काम वाढेल. कारण ह्याचा अनुभव सांगतो, आम्ही ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, आम्ही आता 46 तालुक्यामध्ये काम करतोय महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर 12-13 राज्यात काम करतोय. पण ज्या ठिकाणी ज्या बीडीओनं, ज्या डेप्युटी कलेक्टरनं, ज्या मुख्याधिकाऱ्यानं किंवा सरकारी अधिकाऱ्यानं क्लास 1च्या आम्हाला सपोर्ट केलाय किंवा त्या गावाला सपोर्ट केलाय, तिथं काम उचलून झालंय. कारण तुमच्याकडे बघण्याचा सामान्य माणसाचा दृष्टिकोन एक वेगळा असतो की ह्या माणसाकडून आपल्याला काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल, चांगल्या गोष्टी अनुदानात मिळतील, चांगल्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत किंवा आपलं कुठेतरी स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढण्यासाठी काहीतरी आपल्याला ह्या माणसाकडून मदत होणार आहे, ही भावना त्याकडे असते. म्हणून तुमच्याकडे बघण्याचा शासन म्हणजे सामान्य माणसाचा दृष्टिकोन खूप चांगला असतो आणि त्या दृष्टीने जर तुम्ही काम केलं किंवा सपोर्ट केला तर नक्कीच आपला उद्याचा भारत आपण चांगला घडवू शकतो, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी तुम्ही सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्या गावच्या एकीला मी सलाम करतो आणि आमची जी टीम शेट्रीची टीम आहे, ह्या टीमनं खूप चांगलं कष्ट घेतलं. म्हणजे रात्री 12-12 वाजता आम्ही ऑन फील्ड असतो. कधी कधी उपाशी पण आमची सगळी टीम झोपते, दुसऱ्या दिवशी खातो, कारण ह्या 12 नंतर मिळत पण नाही काय. तर अशा पद्धतीने काम चांगलं आहे. आणि ह्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे या गावानं जरी पॉलिटिकल इश्यू असला तरी खूप चांगलं योगदान दिलंय. म्हणजे इथं आता शशिकांत आहेत किंवा बाळासाहेब आहेत, तिथं लालासाहेब आहे, चैतन्य आहे, ही सगळी टीम यांची, भुजबळ आहेत किंवा ही सगळी टीम आमची खूप चांगली, म्हणजे वेगळ्या गटात जरी असली तरी चांगल्या कामासाठी एक हिरोनी येतात, हे खूप कौतुक करण्यासाठी काय. आणि म्हणून आपल्यासारख्या व्यक्तीनं जर असं कौतुक केलं तर नक्कीच अजून जरा थोडंसं स्पीड येईल. आपण होतो 100ची गोळी केली की चांगली रेस जिंकतो, तशा पद्धतीने काम होईल. आणि तुम्हाला सगळ्यांना अगदी प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. तुम्ही ज्यावेळेला एखाद्या तालुक्यात, एखाद्या गावात, एखाद्या जिल्ह्यात जाल त्यावेळेला अशा पद्धतीचं आपलं मोठं काम करूया. आणि त्याचं हे जे काम तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही मिळवलंय परीक्षा देऊन, तर त्याला कुठं पुण्याच्या कामावर आपण घेऊन जाऊया आणि चांगलं काम म्हणजे भविष्यात आपले लोक आपली नावं काढतील अशा पद्धतीने आपण काम करू. मी मला सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळे प्रशासनातील निरळवरून आलेले काही प्रशासनातील सगळ्यांचं मी मनापासून त्या गावच्या वतीने, सेटच्या वतीनं आभार व्यक्त करतो. हे सगळी ही जी मुलं स्थानिक विद्यार्थी आहेत, यांचं सुद्धा आणि शिक्षकांचं खूप चांगलं सहकार्य आम्हाला प्रत्येक वेळेला मिळतं. सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा आणि त्यांच्या शिक्षकांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या महिला भगिनीचा पण आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Lokrashtra News, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.